नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर, पाहूया सविस्तर अपडेट. तर पहा, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. राज्याचे कृषी विभागाने या संदर्भात आता हालचाली सुरू केली असून 2000ची रक्कम मिळवण्यासाठी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. नेमकं तुम्हाला नमोचा हप्ता कधी मिळणार आहे त्याची तारीख आपण समोर पाहूयात. मित्रांनो, योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या शेतीच्या कामासाठी मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. नमो शेतकरी योजना 2023-24 या वर्षापासून सुरू झाली आहे. योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही रक्कम प्रत्येकी 2000च्या 3 समान हप्त्यामध्ये थेट बँक खात्यावरती जमा केली जाते. नुकत्याच मंजूर झालेल्या निधीमुळे 91 लाखाहून अधिक शेतकरी या लाभासाठी पात्र ठरले आहेत. आणि आता आपण पुढे पाहणार आहोत, अखेरकार नमोचा 8वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे त्याची तारीख आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला 4 कामे त्वरित करायचे, नाहीतर तुम्हाला नमोचा 8वा हप्ता हा मिळणार नाही. तर कोणते ते 4 कामे आहेत समोर पाहूया. तर यामध्ये 1 नंबरलाच पाहू शकता, तुमच्या नावावरती जमीन नोंदणी झाली का हे तुम्हाला तपासायचं आहे. 2 नंबरला पाहू शकता, तुमचं बँक खाते तुमच्या आधार कार्डसोबत जोडलेले आहे म्हणजेच लिंक केलेले आहे का हे तुम्हाला त्याची तपासणी करून घ्यायची आहे. त्यानंतर पाहूयात या ठिकाणी पुढे 3 नंबरला पाहू शकता, जर तुमची eKYC अजूनही अपूर्ण असेल तर तुम्हाला तुमची त्वरित eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. 4 नंबरला पाहू शकता, तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं म्हणजे तुमचं फार्म ID तुम्हाला तयार ठेवायचं आहे. त्याशिवाय तुम्हाला नमोचा 8वा हप्ता मिळणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेसाठी तुम्हाला वेगळी नोंदणी करण्याची गरज नाही आहे. मात्र जर तुम्हाला मागील हप्त्यामध्ये काही अडचणी आली असेल किंवा पैसे मिळाले नसेल तर जवळच्या कृषी कार्यालयात तुम्हाला संपर्क साधायचा आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही आपणवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे, फक्त सरकारच्या अधिकृत घोषणेवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. यानंतर पाहूयात अखेरकार तुम्हाला नमोचा 8वा हप्ता कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे त्याची तारीख आपण समोर पाहूयात. तर पहा शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर या महिन्यातच तुमच्या बँक खात्यावरती नमोचा 8वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. जरी सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत तारखेची घोषणा केली नसली तरी या महिन्याच्या अखेरीस पैसे मिळण्याची शक्यता आहे. तरी अंतिम तारखेसाठी सरकारच्या अधिकृत घोषणेवरती तुम्हाला वाट पाहणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी डिसेंबर या महिन्यातच म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुमच्या बँक खात्यावरती नमोचा 8वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.